सगळीकडे लोकप्रतिनिधी आपला वाढदिवस साजरा करतात, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये आमदार गजानन लवटे यांचा वाढदिवस बघण्यासारखे एक औचित्य होतं. आमदारकी मिळाल्यानंतर त्यांचा पहिलाच वाढदिवस होता. त्या वाढदिवसामध्ये त्यांनी अपंग दिव्यांग लोकांना वाढदिवसानिमित्त आर्थिक मदत म्हणून सायकल, ऑटो असे काही उपकरणे यावेळी वितरित केले. तसेच संपूर्ण दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले होते. तसेच त्यांच्या कुटुंबातील लवटे कुटुंब यांच्याशी रिपोर्टर नासिर शाह यांनी चर्चा केली असता त्यांनी यावेळेस सांगताना आमच्या पप्पांचा व काकांचा वाढदिवस हा आम्हाला आनंद केल्यासारखा वाटतो. तसेच अशा प्रकारे एवढा मोठा कार्यक्रम होईल असं आम्हाला वाटलं नाही. हे माझ्या वडिलांचं प्रेम आहे. व तसेच दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की मी आज आमदार म्हणून नाही, माझं प्रेम असंच सदैव राहील. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात जास्तीत जास्त कामं कसे करावे यासाठी मी प्रयत्न करेल, असे दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी सांगितलं आहे.
कार्यकर्त्याचं प्रेमच आहे. सगळे मी जे जेवण करायला बसलो आहे, सगळे आमचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि मी यांच्यासमोर आमदार नाही आहे, मी यांच्यासमोर एक शिवसैनिकच आहे. आणि बाळासाहेबांनी जे आम्हाला शिवसेनेला shivsena शिवसैनिक ही जी पदवी दिलेली आहे ते तर कोणी खेचूच शकत नाही. आमदारकी आहे, आज आहे, उद्या नाही आहे, पण हे जे प्रेम आहे स्वतःहून ते त्यांना कोणी बोलावलं नाही, कोणी आलं नाही, फक्त एक व्हॉट्सअपवर मेसेज, काही असे त्यांना गाड्या पाठवल्या नाही, गोळ्या पाठवल्या नाही. गरीब लोक आणि प्रत्येक पक्षातले लोक, असं नाही की कोणी शिवसेनेचे लोक आले असतील, महाविकास आघाडीतले सर्व संपूर्ण लोक आले आणि इतरही पक्षातले लोक आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि भरभरून आमच्या कार्यक्रमाचा, आमच्या जो आम्ही आज आमचा वाढदिवस ठेवला होता आणि अपंगाचा अपंगासाठी आम्ही जे जे शासनाचे जे हे आहेत योजना आहेत, त्या योजनेनुसार आम्ही जे अपंगांना जे वस्तू वाटप केल्या त्याचा आणि आमच्या आज या वाढदिवसाचा लोकांनी खूप आनंद घेतला. एवढे लोक मी माझ्या जीवनात माझ्या कार्यक्रमात पहिल्यांदा पाहिले, इतरही कार्यक्रमात पहिल्यांदा पाहिले. मी आमदार खासदाराच्या कार्यक्रमात जातो, पण भरपूर लोक आले, भरपूर लोकांचं प्रेम आहे आणि असंच प्रेम दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातल्या जनतेने माझ्यावर करावं, ठेवावं.
कुटुंबातील त्यांचे सुपुत्र आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. पहिल्यांदा आनंद व्यक्त केला जात आहे का संपूर्ण दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील जो मतदार आहे त्यांच्या माध्यमातून आपण आज पाहायला मिळाला आणि त्यांना भेटायला गेलो. काय सांगू शकता तुम्ही?
अं, प्रथम तर ब- पप्पांना हॅपी बर्थडे. आणि सगळ्यात पहिले ते आठ म्हणजे दिव्यांग लोक हे आठ वाजतापासून इथं बसलेले होते, म्हणजे सकाळी आठ वाजतापासून ते इथं बसलेले होते आणि त्यांना एवढं वाट बघायला लागली कारण की सगळीकडे कार्यक्रम होते, पण शांततेत त्यांचं मग नंतर वाटप झाला.
आणि बरं वाटलं की आपल्या मुलं म्हणजे आपल्यामुळे गरीब गोर- गोरगरिबांना किंवा दिव्यांग लोकांना काहीतरी थोडी मदत झाली आहे. म्हणजे त्यांचे थोडे फेऱ्या वाचल्यात, ऑफिसच्या फेऱ्या वाचल्यात. आपण त्यांना बीज वाटपचे फॉर्म दिले, ज्या जे बीज वाटपचे फॉर्म त्यांना घ्यायला अं, सेतूमध्ये फिरावं लागतं, पण ते आपण त्यांना घरपोच आणि त्यांच्या हात हातात दिले आहेत, याची अं, याची खुशी आहे.
वडिलांचा वाढदिवस आपण घरी कुटुंबामध्ये तयार करतो, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये संपूर्ण पदाधिकारी व मतदार या वेळेस वा- बा- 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 बाबांना वाढदिवस देण्यासाठी या प्रभा मंगल कार्यालयात पोहोचले. कसा आनंद वाटतो?
अं, दरवेळेस आम्ही कार्यक्रम करतोच, म्हणजे बर्थडे करतोच. बर्थडे आमचा फॅमिलीचा राहते, पण अं, हा बर्थडे म्हणजे सामाजिक उपक्रम झालाय. आम्हालाही बरं वाटलंय की आमच्या हातून सगळ्यांची मदत झाली आणि सगळ्यांना थोडंसं काहीतरी आमच्यामुळे काहीतरी चांगलं हे झालं, बरं वाटतंय.